नमस्कार मंडळी, MTO's kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत तडकेवाली पावभाजी बनवणार आहे. चला तर मग बनवूया. तर मग झणझणीत पावभाजी बनवण्यासाठी मी 3 बटाटा, असा फ्लावर, बीट, 2-3 हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, 2 कांदे, गाजर, शिमला मिरची 3 टोमॅटो आणि थोडासा वाटाणा घेतलेला आहे. आता याला बारीक चिरून घेऊ. हे बघा, मी अशा साईज मध्ये चिरून घेतलेला आहे. चला तर मग आपण कुकर मधली पावभाजी बनवण्यासाठी 1 क्यूब बटर, थोडंसं तेल, थोडीशी जिरे, बारीक चिरलेला लसूण, आलं, बारीक चिरलेला कांदा, कांदा गोल्डन फ्राय होईस्तोवर तळून घ्या. बारीक चिरलेला बटाटो, मध्यम आकारात चिरलेले गाजर, बारीक चिरलेले ढोबळी मिरची, फ्लावर, टोमॅटो, वाटाणा आणि बीट घालून घेणार आहे. छान प्रकारे मिक्स करून घ्या. 1 चमचा हळद, 1 चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. पाणी, बारीक चिरलेली कोथिंबीर चांगल्या प्रकारे मिक्स करून 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. आता आपला कुकर गार झालेला आहे. चांगल्या प्रकारे मॅश करून घेणार आहे. तडका देण्यासाठी मी एक छोटं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 क्यूब बटर टाकणार आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी कस्तुरी मेथी. आता हा तडका मी पावभाजीत घालून घेणार आहे. छान प्रकारे कोथिंबीर घालून घेणार आहे. तडका छान प्रकारे मिक्स करून घेणार आहे. किती छान प्रकारे आपली भाजी झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा अजून पुढची कोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल. मसाला पाव बनवण्यासाठी मी मधून पाव चिरत आहे. बटर, थोडीशी पावभाजीची भाजी. चांगल्या प्रकारे पाव आपण भाजून घेणार आहे. बघू शकता आपली पावभाजी किती सुंदर झालेली आहे, झणझणीत आहे. तुम्हाला मी आता पावावर घेऊन दाखवते. मस्तपैकी कांदा घालून घ्या, लिंबू पिळा आणि पावभाजी एन्जॉय करा. सुट्टीच्या दिवशी चमचमीत पदार्थ बनवत राहा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप टेस्टी झालेली आहे.